नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. आज सकाळी एक बातमी आली. मागे इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकीचा एक फोन आला होता. तो धमकी देणारा कोरटकर. बरं, धमकी देताना त्यांनी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी देखील आक्षेपार्ह काही बऱ्याच गोष्टी बोलला. ते ऐकून तळपायाची आग मस्तकापर्यंत गेली. सहन न होण्यासारखी गोष्ट तो महाराजांविषयी बोलला आणि त्याला आज अटक झाली इतक्या दिवसांच्या नंतर. पहिली गोष्ट, या अशा लोकांना सरकार संरक्षण का देत आहे हा माझा पहिला प्रश्न. जेव्हा ही घटना घडली तेव्हा पहिली पहिल्यांदा त्या त्याच्या कोरटकरच्या घराला संरक्षण देण्यात आलं, पोलीस प्रोटेक्शन. आणि नंतर कळलं की कोरटकर महाराष्ट्रातून फरार झाला. कोर्टातून त्यांनी काहीतरी जामीन घेतला आणि फरार झाला. न्यायालयांमधनं असा जामीन मिळतो कसा? पहिली गोष्ट म्हणजे ज्या न्यायालयांवरती आपला विश्वास आहे, या अशा आरोपींवरती, या अशा नालायकांवरती कडक कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या लोकांना जामीन मिळतो आणि ते फरार होतात बाहेर. आश्चर्याची गोष्ट आहे ही खरं तर. आश्चर्य म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज काय तर म्हणे त्याचे मोबाईलचं लोकेशन ट्रॅक केलं आणि त्याला पकडलं. पहिली गोष्ट, एक गोष्ट नक्की सगळ्यांनी लक्षात ठेवायची, या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वाईट साईड कोणीही काहीही बोललं खपवून घेतलं जाणार नाही. मग तो कोणीही असो, कितीही मोठ्या बापाचा असो, ते खपवून घेतलं जाणार नाही कधी. शिवा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं काळीज आहे, दैवत आहे आमच्यासाठी ते. हा भारत आज उभा आहे ना, हिंदुस्थान, हा केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. हे सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. प्रशांत कोरटकरवर देखील कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. परत कोणाची हिंमत होता कामा नये महाराजांविषयी काही बोलण्याची, इतकी कठोर कारवाई झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ते करून दाखवावं. त्यांनी अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्य उभं केले. सगळे होते, ठीक आहे, काही फितूर होते त्याच्यामध्ये, अनाजी दत्तो सारख्या काही अवलादी होत्या. त्याच अण्णाजी दत्तो सारख्या आज या कोरटकर सारख्या अवलादी आजही वळवळ करतायत महाराष्ट्रामध्ये. मागे तो सोला सोलापूरकर काहीतरी बरळला होता, आज कोरटकर आहे. काही वर्षांपूर्वी तो श्रीपाद छिंदम म्हणून एक होता भडवा, तो बोलला होता महाराजांविषयी काहीतरी. या ज्या अवलादी आहेत ना, या ठेचून काढल्या पाहिजे. आज लोकशाही आहे नशीब, राजेशाही असती ना, साला टकमक टोकावर नेऊन खाली ढकलून दिला असता या लोकांना. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी दैवत आहेत, दैवत होते आणि दैवत राहणार, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. महाराजांविषयी वाईट साईड बोललेलं खपवून घेतलं जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.